नमस्कार दोस्तांना स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर आज आपण बघणार आहोत महा टी टी पेपर दोन हजार एकवीस सालचा त्यातील बघणार शास्त्र विषयाशी निगडीत अस देण्यात आलेल्या इंग्रजी विषयाचे मागील भागात प्रश्न बघितले होते आज आपण त्यापुढील प्रश्न बघणार आहोत प्रश्न क्रमांक एक्कावन्न चूज द वॉर्ड वन आऊट आपल्याला काय बघायचं इथलं ऑड वन आऊट तर ऑप्शन दिले आहे ट्राउजर आल्म्स सीझर इनिंग तर याचं करेक्ट उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार इनिंग प्रश्न क्रमांक आहे बावन चूज द अल्टरनेटिव विज द बेस्ट एक्सप्रेस द मिनिंग ऑफ द अंडर लाईन ॲडम वाक्य दिलेलं आहे मोनिकाज हॅबिट ऑफ पिकिंग होल्स इन एव्हरी रिलेशनशिप इज व्हेरी इर्कसम आपल्या ह्या भाग दिलेल्या प्रश्नामध्ये आपल्याला काय ओळखायचं आहे अंडरलाईन ॲडम्स ओळखायचं आहे अंडरलाईन केलेले ॲडम्स ओळखायचं आहे ऑप्शन आहेत तर ॲडमायरिंग पीपल फाइंडिंगला फॉल्ट क्रिटिझिंग पीपल आर्ग्युईंग विथ पीपल तर याचं करेक्ट उत्तर असणार आहे फायंडिंग फॉल्ट त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक त्रेपन्न द स्पेशालिस्ट हू केअर्स द ट्रीट फिट इट आपल्याला स्पेशालिस्ट ओळखायचे कोणत्याबद्दल ट्रीटमेंट ऑफ फीट याचं ऑप्शन आहे ऑस्ट्रोपेथ ऑर्थोपॅथिस्ट कॉर्पोरेस्ट डर्मनॉलॉजिस्ट तर याचं करेक्ट उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन जेरोपिस्ट प्रश्न क्रमांक चौपन विच ऑफ द फॉलोईंग इज अ रिथॉलिकल क्वेश्चन ऑप्शन आहे शूड अ स्कूल हॅव अ गायनाम दुसरं आहे वी शूड वन कीप वन सेल फिजिकली फिट इजंट इट अ शेम टू टॉर्टर द वीक व्हॉट इज डायमन डायमोनेटीजी याचं उत्तर आहे इजंट इट अ शेम टू टॉर्टर द वीक त्यानंतर आहे ऑप्शन क्रमांक पंचावन्न प्रश्न क्रमांक पंचावन चूज द करेक्ट सिंपल सेंटेन्स फॉर द गिवन सेंटेन्स कोणतं विचारायचं पाहायचं आहे सिम्पल सेंटेन्स साधं वाक्य दिलेल्या वाक्यामधून आपल्याला शोधायचं आहे वाक्य आहे द फिनिशिंग हिज एक्सरसाइज अँड पुट अवे हिज बुक ऑप्शन आहेत हॅविंग फिनिशिंग हिज एक्सरसाइज ही पुट ऑलवेज हीज बुक ही फिनिश हिज एक्सरसाइज बाय पुटिंग ऑलवेज हीज बुक ही फिनिश द एक्सरसाइज ही पुट अवे हिज बुक ही पीट ऑफ फिनिशिंग हिज एक्सरसाइज ही पुट अवे धिस बुक तर याचं करेक्ट उत्तर आहे हॅविंग फिनिशिंग हिज एक्सरसाइज ही पुट अवे धिस बुक त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक छप्पन ते सहसष्ट आपल्याला पॅरेग्राफ दिलेला आहे रीड द फॉलोइंग पेसेज केअरफुली अँड सिलेक्ट द मोस्ट करेक्ट ॲन्सर ऑफ द गिवन क्वेश्चन क्वेश्चन क्रमांक पन छप्पन ते साठ आपल्याला पॅरेग्राफमधले प्रश्न उत्तर शोधून त्याची उत्तरे शोधायची आहेत तर प्रश्न क्र क्रमांक छप्पन अकॉर्डिंग टू द पॅसेज ट्रॅव्हलिंग लीड टू ऑप्शन आहेत एक्सप्लोरिंग फॉरेन लँड्स सेलिंग अवर अ वेज टू द अदर अंडरस्टँडिंग ह्युमन नेचर इस्टॅबलिंग अवर सुपरसिटी अवर फॉरेनर्स त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन अंडरस्टँडिंग ह्यूमन नेचर वेन वी मीट अदर पीपल व्हायल वी ट्रॅव्हल वी लर्न टू डिफिकल्ट बिटवीन ऑप्शन आहेत फ्रेंड अँड फोज कम्युनिटीज अँड नॅशनॅलिटीज लोकल अँड युनिव्हर्सल व्हॅल्यूज इमेजिनेशन अँड अंडरस्टँडिंग तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन लोकल अँड युनिव्हर्सल व्हॅल्यूज त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अठ्ठावन द रायटर ट्रम्प्स जस्टिस लव हॉनर अँड प्युरेसी ॲज डिलिकेट गुड्स बिकॉज दे आर ऑप्शन आहेत इम्पॉर्टंट डिझायरेबल फ्रिगेल परशेबल तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक इम्पॉर्टंट त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकोणसाठ ट्रॅव्हलिंग हेल्प्स दोज हू ऑप्शन आहे तर वॉट टू लर्न फॉरेन लँग्वेज विश टू मेक मनी वॉन्ट टू सॉल्व डिफिकल्ट डिफरन्स अमंग पीपल वी विश टू लर्न फंडामेंटल कॉमन व्हॅल्यूज याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक फोर विश टू लर्न फंडामेंटल कॉमन व्हॅल्यूज त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक साठ द थिंग्स वी केअर फॉर आर अवेलेबल इन फॉरेन लँड इज ऑप्शन प्लेंटी अनकरेजने अनरेकग्नायझेबल फॉर्म सम फॉम ऑर द अदर इझिली रेकग्नायझेबल फॉर्म तर याचं करेक्ट उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन सम फ्रॉम आज द फादर